रामकृष्ण हरी मंडळी, आज गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. तर त्यासाठी ना आता स्वयंपाक करायचं थाटमाट काय माझ्याच्याने होणार नाही. म्हटलं चला पावभाजी करूयात. सगळ्या भाज्या उकडून घेतल्या, कांदा अद्रक लसूण आणि जिरं मोहरी घालून थोडीशी फोडणी दिली. आणि त्यानंतर ना मी आले आजीकडं गणपती बाप्पासाठी फुलं न्यायला. आता इथंच शेजारीच आजी राहतात. आजीने दर दिवशी म्हणजे 10 दिवस माझ्या गणपती बाप्पाला त्यांनी फुलं म्हणजे हार करून दिला. आता माझ्या हातातून जे पडलं होतं ना ते तुळशीचं रोप होतं, त्यांनी तुळशीचं छोटंसं रोप दिलं होतं जे मला माझ्या तुळशीत लावायचं होतं. मग मी फुलं आणि हार घेऊन आले. गणपती बाप्पाला हार घातला, दुर्वा दिल्या होत्या त्याच्यामध्ये दुर्वा घातल्या गणपती बाप्पा पुढे. ह्याच्यात प्राजक्ताची फुलं असतात आणि गणपती बाप्पा आपलं महादेवाला आवडतं ते कशाचं फुल असतं निळ्या रंगाचं, तेही फुल त्यांच्यावरती आहे, ते देतात दरवेळेस. आणि नंतर मग पावभाजीला तोपर्यंत फोडणी द्यायची वेळ आली होती. टोमॅटो पेस्ट करून घेते मी आणि फोडणीमध्ये टाकते. टोमॅटोला तेल सुटलं की मग मी मसाले घालून घेतले सगळे. मसाल्यामध्ये म्हणजे मिरची पावडर आणि पावभाजी मसाला घालून घेतला. मिरची पावडर आता थोडीशी कलरवाली आहे म्हणून मी अंबारीची घातलेली आहे. माझ्याकडे सासूबाईंनी दिलेली घरात आहे. आणि एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घातलेला आहे. मस्त अशी पावभाजी तेलावर पहिलं तर सगळं परतून घ्यायचं. आणि याच्यामध्ये बटाटा आहे, मी थोडीशी तुरीची डाळ पण घालते घट्ट व्हावी म्हणून पावभाजी. मग त्यामुळे मी तुरीच्या डाळीसाठी आणि बटाट्यासाठी मी थोडंसं हिंग घातला. हिंग तर प्राजक्ता माळीवालाच आहे माझ्याकडं, ती ॲड करते तोच. आणि त्यानंतर मस्त पावभाजीला अशी फोडणी देऊन झालेली आहे. मस्त पावभाजी झाली होती. आता म्हटलं सकाळी सकाळी इतकं काही काम उरकत नाही. आणि आमची मिरवणूक जी होती ना ती 12 वाजता ठरली होती, पण काही कारणास्तव ती लांबली, जे तुम्हाला परत व्हिडिओमध्ये दिसेल. आता मला असं वाटत होतं की पावभाजीला कमीच थोडासा कलर आला आहे म्हणून थोडीशी मी वरून अजून थोडीशी लाल मिरची पावडर टाकली. मग काय पावभाजीला खूप छान असा कलर आलेला आहे. आणि आज देवाला गणपती बाप्पाला मला खरं तर उकडीचे मोदक आणि त्यासोबत म्हणजे उकडून मला खव्याचे मोदक करायचे होते, पण यांनीच खव्याचे मोदक रेडीमेड आणले. मग मी गणपती बाप्पाला दूध आणि दुधाचा नैवेद्य दाखवून घेतला. म्हणजे रोज मी दूध सकाळी आमच्या म्हणजे शिवमला द्यायच्या आधी गणपती बाप्पाला देत होते. मग मी छान अशी तयार झाले, नैवेद्य वगैरे दाखवला, भांडी धुणं सगळं कामावरून मी सगळं उर्वरित काम करून घेतलं. गणपती बाप्पाची आरती केली, मी छान अशी तयार होऊन पण आले. खरं सांगू, कालचा व्हिडिओ जो होता ना मला मूड म्हणजे हा जो व्हिडिओ होता ना तो मला एडिट करायला म्हणजे मूड नव्हता. आता त्याचं काय कारण नव्हतं, काय कारण होतं ना ते मी तुम्हाला पुढं सांगते. आता हे सांगावं की नाही सांगावं किंवा काय, मला हा पण एक प्रश्नच आहे की म्हणजे आता काय बोलतील मी हे सांगितलं म्हणून, पण ठीक आहे, मग मी ते पुढं सांगते मी तुम्हाला. त्यानंतर मस्त असे गणपती बाप्पाचे विसर्जन मंत्र किंवा पुनरागमन आणि विसर्जनाची विधी उरकून घेतली मी. गणपती बाप्पाची मूर्ती थोडीशी पुढं हलवून घेतली, कारण शिवमचे पप्पा आलेले नव्हते आणि आम्ही दरवर्षी मूर्ती आणतो, ती शाडू मातीची असती. आम्ही त्याच्यामध्ये कुंडी लावतो आणि असं म्हणजे साध्या पद्धतीने आम्ही विसर्जन करतो. आणि तुम्ही म्हणाल आता ही बादली जी आहे या पाण्यामध्ये, या बादलीमध्ये आम्ही फक्त आणि फक्त आमचं आंघोळीचं पाणी तापायला ठेवतो, म्हणजे तापायला ठेवतो, यात आंघोळ करत नाही. फक्त आम्ही ह्याच्यामध्ये हीटर लावण्याचा उपयोग करतो. आंघोळीला एकही दिवस आम्ही ही बादली वापरत नाही. त्यामुळे आपली अक्कलीचा वापर जरा जास्त करू नये. आणि याच्यामध्ये विसर्जन करायला मग स्वास्तिक वगैरे मी काढून घेतलं. शिवमनी फुलं टाकली. शिवमचं म्हणणं असं आहे की गणपती बाप्पाचं विसर्जन होताना म्हणजे तो पाण्यामध्ये विरघळताना आपण पाहायचं नाही. त्यानंतर हे आले, मग ह्यांनी आल्याच्यानंतर आम्ही विसर्जनासाठी बाहेर मूर्ती नेली, पण शिवमला तेही पटलं नाही. शिवमने परत मूर्ती आतच आणली, म्हणजे बादली आतच आणली. खूप छान सगळ्या गप्पा मारल्या 10 दिवस गणपती बाप्पासोबत, सगळ्या मनातल्या गोष्टी त्याला सांगितल्या. खूप यावेळेस मला वाईट वाटलं गणपती बाप्पाचं विसर्जन करताना. आता बघा, म्हणजे आहे जीव ते एक दिवस विसर्जन होणारच आहे, मग ते बाप्पा असो किंवा आपण असो, पण खूप रडायला आलं ह्यावेळेस. मग शिवमच्या बाप्पानी बाप्पा आत आणून ठेवला, शिवमने आत आणून ठेवला आणि इकडे तोपर्यंत तयारी झालीच होती आमच्या विसर्जनाची, म्हणजे मंडळाच्या विसर्जनाची गणपतीच्या. मग तिथून पुढं आम्ही खूप सारे व्हिडिओज काढले, म्हणजे इथं महिलांनी डान्स करून वगैरे सगळेच खूप सहभागी होतात, अगदी वयस्कर बायकाही आनंदाने सहभागी होतात, याचाच फार आनंद आहे. बाकीचं लोकांविषयी बोलायची आपली गरज नाही. आता बघा सगळीकडे कुठेही जा, 99 लोकं चांगले असतील तर एखादं वाईट असतंच, चालायचंच. बाकीच्या त्या एकाला इग्नोर करून टाकायचं, डिलीट करून टाकायचं आणि बाकी 99 लोकांकडे बघत आपलं आयुष्य छान आणि सुंदर पद्धतीने जगायचं. सगळ्यांशीच आपलं जमेल किंवा सगळेच माणसं चांगलं निघतील असं काही नसतं. काही जळणारे आणि काही उद्धट आणि मूर्ख लोकही असायलाच हवी आहेत, कारण त्याशिवाय जिंदगीला म्हणजे आयुष्याला म्हणजे मी म्हणते त्यांच्याशिवाय चवच नाही असं आपण म्हणू शकतो. मग असं मी तर कायम म्हणते. चला तर मग आता कुठला व्हिडिओ आहे हा तुम्हाला समजूनच येईल. विसर्जन मिरवणूक हा व्हिडिओ संपला की सुरू झाली, पण बराच वेळ आमचा असा गेला की आमची मिरवणूक 12 वाजता होणार होती, पण ती 12 वाजता न होता ते म्हणजे ढोल ताशावाले जे पथक होतं ते 2 वाजता आलं. म्हणजे 12ची मिरवणूक 2ला गेली, 2 ते 2.5 तास लांबलं आणि त्यामुळं थोडासा आमच्या विसर्जनासाठी उशीर झाला. इतका सगळा डान्स केला, तो डान्स काही कॉपीराईट येईल त्यामुळे असा ओरिजिनल तर नाही दाखवता येत, पण खूप सारा एन्जॉय केला मी. प्रत्येक गोष्टीत मी एन्जॉय करते, पण लाईफचं काही सांगता येत नाही. लाईफ सगळ्यांनाच कळणं असं काही नाही आहे, पण मला तरीच कळले की आयुष्य क्षणभंगुर आहे. आज आहे उद्या नाही. एन्जॉय करा, मस्त राहा, प्रत्येक क्षण शेवटचा क्षण आहे असे जगा. बाकी चालतं आयुष्यात, सगळं चालणारच आहे आयुष्यात. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका.
नाचून नाचून कंटाळा आला ना, म्हणून मग फुगडीची कळ काढली मी. कळ काढली की सगळ्यांनी सुरू केली. इथं फक्त कळ काढायची गरज आहे. चला तर थोडीच थोड फुगडी या ताईंनी खेळली. त्यानंतर विसर्जन कृत्रिम तलावापाशी गेलो. गणपती बाप्पाचं विसर्जनाची तयारी झाली, आरती केली आणि गणपती बाप्पाचं सागर संगीत असं विसर्जन केलं. नमस्कार केला, बाप्पा पुढच्या वर्षी लवकर ये गणपती बाप्पा आणि सगळ्यांचं सुख समाधान दे सगळ्यांना आणि तू सुखरूप पोच घरी, ही विनंती केली. गोड बाळाला मी ह्याच्यामध्ये घेतलं की बघा आरती सुरू झाली की टाळ्या वाजवते. आता जी गोष्ट तुम्हाला सांगायची होती या व्हिडिओमध्ये ना, नंतर आम्ही म्हणजे मंडळाच्या तिथं गेलो आणि मंडळाच्या तिथं गेल्याच्या नंतर ना मग म्हणजे जे असतं ना भेळ मिसळ म्हणतात ती आपण भेळ खाल्ली आम्ही आणि चहा पिलो, खूप छान चहा. आता काय झालं माहिती आहे का, इथं एक मुलगा आहे. आता याच्या आईवडिलांना आवडेल नाही आवडेल मला माहीत नाही, पण आला राग तरी मला काही फरक पडत नाही. पण मला खूप हर्ट होण्यापेक्षा ना कसं होतं, काही गोष्टी लोकांना हसू होण्यासाठी असतात, कारण मला माहीत नाही का विनाकारण लोकं मरतात जळतात. इथं खूप छान भाषण वगैरे झालं. हा जो मुलगा आहे ना माझ्या शेजारी बसलाच नव्हता हा, पण कधी तो माझ्या शेजारी येऊन बसला आणि मी इथं बसलेली होती. हा जो मुलगा आहे ना चष्म्यावाला, हा मुलगा आणि मी आम्ही मागं पुढंच बसलेलो होतो. आता हा जो शेजारचा मुलगा आहे ना अचानक तो वायबल झाला आणि बडबड करायला लागला. तो बडबड करायला लागला, मला जाणवतंच की याला काहीतरी प्रॉब्लेम झाला नाही, कारण थोडासा तो म्हणजे बुद्धी मोठी आहे, पण बाकी मी काही बोलू शकत नाही. अचानक मी उठून पुढं बसले, तो बडबड करायला लागला म्हणून, आणि त्यांनी इतकी जोरात मी पुढं बसले ना तर त्यांनी खूप जोरात माझी केस ओढली. मग जो मुलगा होता ना तुम्हाला चष्म्यावाला दाखवला, त्यांनी जर मला सावरलं नसतं ना, धरलं नसतं ना, तर मी खूप जोरात पडले असते आणि खूप मला इजा झाली असती. पण मी काहीच नाही बोलले, वाद पण नाही घातला, कारण मला आता काय म्हणजे तो त्याची बुद्धी तशी आहे ना, आपण तर तसे नाही येत ना, बरोबर आहे का नाही, त्यामुळे मी माफ करून टाकलं.